त्या मुली मुलीचं आणि त्या मुलाचं प्रेमसंबंध होते. मुलगी नालासोपारा पूर्व येथे राहायची. तो मुलगा आरोपी जो आहे तो आरोपी आणि ती मुलगी दोघंही पूर्वी शेजारी शेजारी राहायला होते. त्यांची एक दुसऱ्याशी ओळख होते. गेल्या काही वर्षापासून त्यांचे प्रेमसंबंधही होते. परंतु ते प्रे गेल्या साधारण एक महिन्यापासून त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाला होता आणि मुलाचा संशय होता की मुलीचं दुसरीकडे कुठंतरी प्रेम प्रकरण चालू असावं. त्याचा राग धरून त्या मुलाने आज त्या रागाच्या भरात मुलीला एक मोठा इंडस्ट्रियल पान असतो, नटबोल्ट टाईट करायचा, त्या पाण्याने डोक्यात घालून डोक्यात पाण्याने कंटिन्यू मारून जागेवर तिला तिला मृत्यू केलेला आहे. मी लोकांना आवाहन करतो की अशा घटना घडल्या तर लगेच पुढं झालं पाहिजे आणि त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. दुर्दैवाने तसा प्रकार झाला नाही, नाहीतर मुलगी वाचली असती कदाचित.